नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे किचनमध्ये काहीतरी करत असतात, तोपर्यंत सीमा येते आणि तिच्या पायाला ना धडक लागते आणि ती जोरात ओरडते, आ आई का असं म्हणून. तर आई विचारतात, काय काय झालं? तर सीमा म्हणते, कोणी डबा ठेवला इथे मध्ये? तर आई म्हणतात, अरे सावकाश सावकाश बाळा, बघून चालावं ना जरा. तर सीमा चिडून विचारते, काय गर्दी करून ठेवली, किती जोरात ठेच लागली मला. तर आई विचारतात, तुला काय हवंय का, मी तुला काढून देते. तर सीमा म्हणते, पण का पंप हाऊस मधला सगळा कचरा इथे का आणून ठेवला असं विचारते. तर आई म्हणतात, सगळं तर बाजूला ठेवलंय ना, तुला काय त्रास होतोय त्या सामानाचा, उगी चिडचिड करू नकोस हा. तर सीमा म्हणते, आपल्या घरात ना शिस्तच नाहीये, कोणी कुठे काहीही ठेवतं, मुळात हे सगळं सामान इथे का आणून ठेवलंय? तर आई म्हणतात, अगं थोड्या दिवसांचा प्रश्न आहे, थोड्याच दिवसात सगळं व्यवस्थित होईल, त्यामुळे तू काळजी करू नकोस असं म्हणून सांगतात. आणि मग सीमा तोंड वाकडं करते आणि बघा कसं आई नंतर काय बोलतात ते. तर प्रेक्षकांना ना इकडे घमंडे आणि दुर्गादेवी कुठेतरी चाललेत. दुर्गादेवी पेपरमध्ये फाईल वाचतायत काहीतरी त्या आणि त्यांच्या डोळ्यावर ऊन येतंय म्हणून इकडे घमंडे रुमाल वगैरे ठेवतायत. दुर्गादेवी विचारतायत, घमंडे काय चाललंय तुमचं? तर घमंडे म्हणतात, तुम्हाला त्रास होऊ नये ना, मग त्याच्यानंतर एवढ्याशा उन्हाने मी काय खराब होऊन जाणार नाही, काढा ते. काय आहे ना घमंडे, तुम्हाला कल्पना नसेल असं दुर्गादेवी म्हणतात, पण दुपारच्या अशाच कडक उन्हामध्ये साईड टू साईड जाऊन स्वतः लक्ष ठेवून आणि ही कंपनी आम्ही उभी केली असं म्हणून स्वतःचा लगेच मोठेपणा मारायला चालू करतात आणि म्हणतात, काय आहे ना घमंडे, सगळ्यांशी मिळून मिसळून काम केलं ना, पण जर का कुणी मला चॅलेंज केलं ना तर संपलं म्हणतात, मग मात्र त्या माणसाला सगळीकडून घेरून चेरीस आणल्याशिवाय मी सोडत नाही असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर घमंडे पण म्हणतात, बरोबर आहे, तुमचा स्वभाव तसाच आहे, तशीच ती तुमची शिबा किल्लेदार असं दुर्गादेवी म्हणतात. तर लगेच घमंडे म्हणतो, आमची आमची नाही मॅडम. मग दुर्गादेवी हसायला लागतात आणि म्हणतात, घमंडे तुम्ही पण काय, अरे पण कुठेपर्यंत आलोय आपण असं विचारतात. मग ते म्हणतात, गोरेगावला आलोय आपण, घमंडे सांगतात. आणि मग दुर्गादेवी म्हणतात, जरा त्या किल्लेदारांच्या बंगल्याकडे घे. तर किल्लेदारांच्या बंगल्याकडे एवढ्या सकाळी कशाला, म्हणजे I am sorry पण आपल्याला मीटिंगला जायचंय ना असं घमंडे विचारतात. तर दुर्गादेवी म्हणतात, माहिती आहे आम्हाला, पण आम्हाला किल्लेदारांचा किल्ला बघायचा आहे. तर घमंडे म्हणतात, बघायचा आहे पण तो तर आपल्यालाच मिळणार आहे असं म्हणून. तर दुर्गादेवी कशा बघायला लागतात त्यांच्याकडे. आणि मग त्याच्यानंतर खात्री आहे तुम्हाला असं विचारतात. तर घमंडे म्हणतो लगेच 101% ते बोरतळचं घर आणि हा किल्लेदारांचा बंगला हे दोन्ही आपल्याला मिळणार आहे. पण एक मॅडम विचारू का हो तुम्हाला? तर घमंडे म्हणतात, तुम्ही त्यांच्या सुनेला जे काही प्रॉमिस केलेलं आहे ते खरंच तुम्ही पूर्ण करणार आहात का, ते त्यांना देणार आहात का? तर दुर्गादेवी कशा बघायला लागल्यात बघा घमंडेंकडे. आणि प्रेक्षकांना दुर्गादेवीच घमंडेंना विचारतात की तुम्हाला काय वाटतं, तर घमंडे काय उत्तर देतात बघा त्याच्यावर. आणि मग द्यावं का न द्यावं, तर घमंडे म्हणतात, अजिबात देऊ नका, अहो एक नंबरची वस्ताद बाई आहे ती असं म्हणतात, स्वतःच्या घरच्यांना डावलून सगळा व्यवहार करते, स्वतःच्या नवऱ्याला, घरातल्या चांगल्या माणसांना धोका देते, ती आपल्याला काय ऐकणार आहे असं घमंडे म्हणतात. आणि मग दुर्गादेवी हसतात आणि म्हणतात, ड्रायव्हर चला किल्लेदारांच्या बंगल्याकडून. तर घमंडे म्हणतात, मॅडम आपण तिकडे गेलो तर वरळीला जायला उशीर होईल हो मीटिंगला. तर दुर्गादेवी म्हणतात, अहो घमंडे, दुर्गादेवी नारडा जेव्हा पोचते तेव्हा मीटिंग सुरू होते. Don't वरी, आपण तिथे पोहोचल्यानंतर मीटिंग सुरू होईल. आणि मग घमंडे पण म्हणतात, घे रे किल्लेदारांच्या बंगल्याकडे घे. आता बघूया किल्लेदारांच्या बंगल्यात जाऊन नेमकं काय काय बोलणं होतंय आणि आज त्यांना कोण भेटतंय ते ते बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
तर प्रेक्षकांनो, इकडे समीर आणि शमिका दोघं जण पंप हाऊसमध्ये म्हणजे त्या पंप ह्याच्यात आलेले आहेत रूममध्ये, पंप रूममध्ये. आणि ह्या सगळ्यात स्वयंपाक कसा करायचा असा शमिका प्रश्न विचारते. तर समीर म्हणतो, काही केल्या ही ओल जातच नाहीये ग, बघू आता प्लंबरला बोलवलंय, होईल सगळं ठीक. तर शमिका म्हणते, नशीब आता आपल्याकडे कुठली ऑर्डर नाही येते. तर समीर पण म्हणतो, हो ग, नाही तर वाट लागली असती आपली. आणि प्रेक्षकांना दोघं खूप विचार करतात. मग शमिका त्याला विचारते, दादा आपल्याला आता नवीन ऑर्डर कशा मिळणार? म्हणजे मी सोशल मीडियावरती छोट्या छोट्या रील्स टाकतेय. तर समीर म्हणतो, बघितलं मी, छान आहे ते, पण काय ना आता ते GSB कंपनीचं टेंडर निघणार आहे. तर शमिका म्हणते, खरंच? मग आपल्याला मिळालं पाहिजे ना? तर समीर म्हणतो, हे बघ मिळालं तर पाहिजे, मिळालं तर ठीकच आहे, पण टेन्शन येतंय ग जरा. काय आहे ना, आपल्याबरोबर तिथे बऱ्याच मोठमोठ्या केटरिंग कंपनीने टेंडर भरलेलं आहे, आपल्याला हे टेंडर मिळायला हवं ग. तर शमिका पण म्हणतो, दादा हे बघ, गोटूकडून आपल्याला कर्णिकांची ऑर्डर मिळाली, तिकडून ते गोवडा, तिथून GBS. हा पण काय आहे, GBS ची ऑर्डर नाही मिळाली तर आपल्याला प्लॅन बी काहीतरी रेडी करायला पाहिजे. तर समीर पण हो असं म्हणतो आणि मग त्याच्या डोक्यात एक कल्पना आहे ती सांगतो. मी बघ विचार केलाय बरं का शमू, आता बघ जून जुलै मग सणवार सगळे सुरू होतात. तर काय आहे ना, प्रत्येक सणाचा एक पदार्थ असतो बघ, एक मराठमोळा पदार्थ असतो. तर त्या पदार्थाचा स्टॉल लावायचा आणि तिथे आपण आपले पॅम्पलेट्स वाटायचे. तर शमिका म्हणते, सुपर आयडिया आहे दादा, आपण ना सोशल मीडियावरती आधीच पब्लिसाइज करूया. आपल्याला कार्ड्स बनवावे लागतील ना, पण आपण स्वीटी वहिनीला डिझाईन बनवायला सांगूया. ए चल, तू इथेच काय उभा आहेस, चल चल आपण कॅलेंडर घेऊन बघूया ना पुढचा सण कोणता येणार आहे ते. तर समीर म्हणतोय, तुझ्यात सॉलिड उत्साह आहे ना, चला चला असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर शमिका म्हणते, GPSची ऑर्डर आपल्याला मिळाली तर? तर ए माय माझी अजून मिळाली आहे का? नाही मिळाली ना. तर आता टेंडर ते पुढचं पुढं बघूया, तर आपण आता प्लॅन बी वर फोकस करा असं म्हणून ना समीर इकडे घेऊन जातोय शमिकाला. आणि त्यांचा प्लॅन बी तुम्हाला आवडलाय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो आता बघा हा, नारडाची गाडी म्हणजे दुर्गादेवी नारडांची गाडी सार्थक बंगल्यासमोर उभी राहिली. दुर्गादेवी नारडा अगदी स्टाईल मधून तिथे उतरतायत. आणि आता प्रेक्षकांनो स्वीटी तिकडनं काहीतरी करत असते घराच्या दारात, तर स्वीटी त्यांना सामोरी गेली. बघूया आता स्वीटी आणि नारडा बाईंमध्ये नेमकं काय काय बोलणं होतंय ते. कारण प्रेक्षकांनो दुर्गादेवी कसं बघा बघतायत सार्थक बंगल्याकडे, त्या म्हणजे त्या बंगल्याकडे त्यांची इच्छा आहे ना तो घ्यायची म्हणून कशी नजर आहे बघा. आणि स्वीटी बघा कशी बघते दुर्गादेवींकडे आणि मग ती हळूहळू पुढे येते आणि बघा काय बोलते आता, नमस्ते दुर्गा मॅडम. मग ते म्हणतात, नमस्ते, कशी आहेस बच्चा? तर स्वीटी म्हणते, मी मस्त, आप कैसे हो?
दुर्गादेवी पण म्हणतात, ऑफकोर्स मस्त आहे. तर स्वीटी विचारते, आज अचानक इथे कशा काय आलाय तुम्ही? तर दुर्गादेवी म्हणतात, हा अगदी सहज आले होते असं म्हणून. तर स्वीटी घमंडेंकडे आणि दुर्गादेवींकडे बघून म्हणते, सहज तर तुम्ही नक्कीच नाही येणार असं म्हणते. आणि मग घमंडे बघा कसे बघतात. तर दुर्गादेवी हसायला लागतात आणि म्हणतात, त्याचं काय आहे ना, इथे काही दिवसांनी ना नारडा टॉवर उभा राहणारच आहे, जे आमचं होणारच आहे. तर म्हटलं बघूया की कसं आहे ते, असं म्हणून आम्ही इथे आलोय असं दुर्गादेवी स्वीटीला उत्तर देतात. आणि मग प्रेक्षकांनो आता खरा इंटरेस्टिंग मोड ऑन होणार आहे, कारण स्वीटी विचारते काय होणार आहे उद्या तुमचं असं म्हणून. आणि मग घमंडे आणि दुर्गादेवी कशा बघतात, तर स्वीटी इकडे तिकडे बघते आणि म्हणते मुझे तो कुछ नजर नहीं आ रहा है. आणि मग ती बोट दाखवते त्या कचऱ्याच्या डब्याबद्दल बोलताय कसं म्हणून कचऱ्याच्या पेटीकडे बोट दाखवून विचारते. तर दुर्गादेवी कसे बघतायत. तर दुर्गादेवींना स्वीटी विचारते, त्याचं काय कराल तुम्ही, म्हणजे त्या कचऱ्याच्या डब्याचं काय कराल? तर घमंडे म्हणतात, ओ कुणाशी बोलताय तुम्ही, काही भान आहे का नाही तुम्हाला? तर लगेच स्वीटीना घमंडेंकडे बघते आणि दुर्गादेवीकडे बघते. तर दुर्गादेवी म्हणते, हा जोक असेल ना तर फार वाईट होता असं दुर्गादेवी म्हणतायत. आणि मग स्वीटी म्हणते, सुरुवात तुम्हीच केलीत मिसेस नारडा, आणि हा जोक नव्हता, हे आम्हा किल्लेदारांचं घर आहे, आमचा सार्थक बंगला आहे असं म्हणून ती अगदी दिमाखात आणि अगदी तोऱ्यात बोलते बरं का स्वीटी. इतर वेळी स्वीटीची बोलताना अक्कल आणि कुठे जाते देव जाणे, म्हणजे सीमा बरोबर किंवा मकरंद बरोबर डोकं लावताना कुठे जाते देव जाणे, पण त्याचंही उत्तर तिनं शेवटी दिले. बघूया काय म्हणते स्वीटी ते. स्वीटी पुढे म्हणते, कुणाला फसवून वगैरे नाही घेतलं हे आई-बाबांनी घर, म्हणजे एक एक पैसा जमवून मेहनत करून हे घर घेतलंय असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इसलिए वो आपका कभी नहीं हो सकता. तर दुर्गादेवी म्हणतात, वाव इंटरेस्टिंग, मला आवडला तुझा confidence, I am really impressed असं म्हणतात त्या. आणि मग स्वीटी आणि दुर्गादेवींमध्ये बाचाबाची होते. दुर्गादेवी म्हणतात, चांगलंच भारावलेलं भाषण दिलंस, पण हे घर वाचवायला तुझे हे इमोशन्स येणार नाहीयेत, तर त्याच्यासाठी पैसा लागतो. तुझ्या सासूबाईंनी पण भावनेच्या भरामध्ये जाऊन एक वेडेपणा केलाय आणि तोच वेडेपणा या घराला माझ्यापर्यंत पोचवणार असं इथे दुर्गादेवी म्हणतात. तर स्वीटी लगेच त्यांच्याकडे बघते आणि घमंडे पण तोऱ्यात बघतायत. दुर्गादेवी विचारतात, समजलीस का असं म्हणून. तर स्वीटी पुढे उत्तर देते, आईंनी भावनेच्या भरात वेडेपणा केलाय असं विचारते. तर दुर्गादेवी ऑफकोर्स म्हणतात. मग स्वीटी म्हणते, अहो त्या तर तुमच्याकडे मदत मागायला आल्या होत्या, तुम्ही त्याचा सौदा केलाय तसं सांगते. तर दुर्गादेवी म्हणतात, मी बिझनेस करायला बसलीये, चॅरिटी करायला बसलेली नाहीये. 60 लाखाचे वर्षभरात किती इंटरेस्ट होतो माहितीये का तुला असं विचारतात. तर स्वीटी म्हणते, नाही नाही माहिती नाही मला म्हणून, कारण आम्ही जेव्हा मदत करतो ना त्यावेळेला कसलाच हिशोब ठेवत नाही. तर दुर्गादेवी म्हणतात, ओ I see I see, great great असं म्हणतात. आणि बना आणखीन महान बना असं म्हणतायत. तुमच्या या मूर्खपणामुळेच बोरथळची जागा तर मिळालीच आहे, पण त्याचबरोबर ना हे मुंबईचं घर म्हणजे हे सार्थक बंगला सुद्धा आम्हाला मिळणारच असं दुर्गादेवी म्हणतायत. आणि या जागेवर ना आमचा नारडा टॉवर उभा राहणार आहे असं सांगतात. तर घमंडे पण हं म्हणून मान डोलावतात.
दुर्गादेवी म्हणतात, बघ मी खात्रीने सांगते तुला, नारडा टॉवर उभा राहणार. तर स्वीटी त्यांच्याकडे बघते आणि हसते आणि म्हणते, अहो मिसेस नारडा, तुम्हाला असं वाटत नाहीये का की तुम्ही खूप घाई करताय? अहो आपलं ठरलं होतं ना 1 वर्षाची मुदत, अहो ती पूर्ण तरी होऊ द्या. आधीच आमच्या घराला नजर नका लावू. आणि मग प्रेक्षकांनो घमंडे कसे बघायला लागलेत बरं का परत स्वीटीकडे. आणि नंतर दुर्गादेवी पण म्हणतात, अरे वा, तुझी जीभ जरा जास्तच चालायला लागली असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात, त्या दिवशी ना अगदी सालस आणि लाजाळूच्या झाडासारखी वाटत होतीस तू. तर स्वीटी म्हणते, लाजाळूच्या झाडाला सुद्धा काटे असतात हे तुम्हाला माहिती नाहीये का? काय आहे ना, कोई उसके सादगी को छेडे तो त्याच काट्यांनी त्या उत्तर देतात लाजाळूचं झाड असं स्वीटी म्हणते. तर लगेच त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात, ही जी अशी फालतू झाडं असतात ना ती मुळात सकटच उपटून काढायला आम्हाला वेळ लागणार नाही, समजलीस का असं विचारतात. आणि परत स्वीटी म्हणते, ट्राय कर लीजिए. नाही काय आहे ना, त्या झाडांना उपटायला सुद्धा ना काट्यांना हात लावावा लागतो ना, बघा म्हणजे तुम्हाला जमणार आहे का ते असं विचारते स्वीटी. आणि मग पुढे म्हणते, उगाच तुमचे नाजूक हात रक्तबंबाळ होतील असं म्हणते. तर दुर्गादेवी म्हणतात, माझे 60 लाख रुपये द्यायचे तुम्हाला, आहे ना लक्षात तुमच्या? तर स्वीटी म्हणते, हो आमच्या लक्षात आहे मिसेस नारडा. आणि मग त्याच्यानंतर आईनी यासाठी ना बिझनेस सुद्धा सुरू केला असं बोलून रिकामी होते बरं का इकडे. आणि मग दुर्गादेवी कसे डोळे मोठे करून बघतायत, तर घमंडे सुद्धा बघतायत. दुर्गादेवी म्हणतात, what business असं म्हणून हसायला लागतात <laughs> करून, कसला बिझनेस? आणि मग घमंडे उत्तर देतात तिकडनं, पोळी भाजीचा. आणि मग घमंडे पोळी भाजीचा बिझनेस करून ही 60 लाख रुपये जमवणार आहेत असं म्हणून दुर्गादेवी बोलतात आणि खिल्ली उडवतायत आणि म्हणतात, how foolish असं म्हणतात. तर स्वीटी म्हणते, तुम्ही बघाल आम्ही तुमचे 60 लाख रुपये परत करू, तेही व्याजासकट. आणि घमंडे आणि दुर्गादेवी हसतायत. तर स्वीटी म्हणते, उगाचच तुमचं नुकसान नको व्हायला. तर दुर्गादेवी पुढे म्हणतात की ज्यांना बिझनेस मधलं बी माहिती नाहीये ना त्यांनी ह्या अशा लंब्या चौड्या गप्पा अजिबात मारू नयेत. म्हणे इंटरेस्ट देणार, अरे इंटरेस्ट सोड, मुद्दल सुद्धा तुम्हाला द्यायला जमणार नाहीये, माहितीये का? मला नाही वाटत तसं असं स्वीटी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर बिझनेसमध्ये मी किती वर्ष आहे माहितीये का तुला? तर स्वीटी म्हणते, नाही, शायद मेरे जन्म के पहले हो गया आप असं म्हणून विचार म्हणते. लेकिन कौन कब से है इससे ज्यादा कौन कैसा है ये ज्यादा जरुरी है असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो पुढे ती उत्तर देते, म्हणते की और हमारे आई जैसी औरत म्हणजे नाहीये कुठेच असं म्हणून. तर ही कोण आहे शुभा किल्लेदार, साधी एक मिडल क्लास हाऊसवाईफ असं दुर्गादेवी म्हणतात. तर स्वीटी म्हणते, हा या हाऊसवाईफ आहेत ना त्या तुमच्याबद्दल कधीच वाईट बोलत नाहीत असं म्हणते. तुम्ही तर या घरात विष कालवलं, फिर भी वो ये सब संभाल कर इस घर को बचा रही है असं म्हणते स्वीटी. तर दुर्गादेवी म्हणतात, सो what, सगळेजण आपल्या कुटुंबासाठी हे करतच असतात. पण स्वीटी म्हणते, हो पण आपल्या फायद्यासाठी कुणाच्या घरात विष कोणी कालवत नाहीत असं म्हणतात. तर दुर्गादेवी बघा कशी बघते आणि चिडते ती अक्षरशः, म्हणजे असं विचारते. मग स्वीटी म्हणजे मी काय विष कालवलंय? तर स्वीटी म्हणते, तुम्ही मुलांकडून बोरथळचं घर विकत घेतलं, तेही घरातल्या मुख्य माणसाला फसवून तुम्ही विकत घेतलत. मग तुम्ही त्यांच्या सुनेला भरीस पाडलत. मला माहिती नाही की तुम्ही सीमा भाभीला काय प्रॉमिस केलंय, मला माहिती नाही. पण तुम्ही कुछ तो जरूर किया है, इसीलिए तो वो आपकी उंगलियों पर नाच रही है असं म्हणते. तर दुर्गादेवी म्हणतात, कमाल आहे, तुमच्या घरच्या लोकांना कॅरेक्टर नाही आणि तू त्याचं खापर माझ्या डोक्यावर फोडतेस. तर स्वीटी म्हणते, एक मिनिट हा दुर्गा मॅडम, तुम्ही माझ्या घरातल्या लोकांच्या कॅरेक्टर विषयी बोलू नका असं सांगते स्वीटी ठामपणे. कारण तुम्ही फक्त तुमचा फायदा बघताय. अहो तुम्ही मकरंदला भरीस पाडले तुमच्याकडे नोकरी करायला असं स्वीटी म्हणते. आणि मग काय माहिती खोटं नाटकही केलं असेल तुम्ही असं स्वीटी म्हणते त्याला. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी बघतच राहतायत. स्वीटी पुढे म्हणते, मकरंद एक चांगला मुलगा आहे म्हणून हे सगळं खरं समजून बसलाय तो. तर दुर्गादेवी म्हणतात, सॉरी हा, तो नोकरी मागायला आमच्याकडे आला होता, समजलं का? तर स्वीटी म्हणते, तुम्ही मुद्दामून जाळं टाकलं असणार त्याच्या भोवती, म्हणून मग तो इकडे आला असेल, तुमच्याकडे नोकरी करायला आला असेल. तर म्हणजे मूर्ख असले ना लोक की सगळेच त्याचा फायदा घेत असतात बच्चा. तर स्वीटी म्हणते, तुमच्या जागी ना आमच्या आई असत्या ना तर त्यांनी ना म्हणजे आधी अशा लोकांना सरळ केलं असतं आणि मग त्यांचा फायद्याचं काम केलं असतं, त्यांना त्यांच्या कर्तव्याची आठवण करून दिली असती आणि मग बिझनेसचा फायदा बघितला असता असं उत्तर देते स्वीटी. हाच फरक आहे तुमच्यात आणि आमच्या आईंमध्ये असं उत्तर देते. आणि मग दुर्गादेवींचं तोंडात मारल्यासारखं होतंय. स्वीटी म्हणते, म्हणून त्याच जिंकणार असं उत्तर तिने दिलेलं आहे बरं का रोखठोक. आणि मग दुर्गादेवी घमंडे स्वीटीकडे बघतच राहतात. आणि मग दुर्गादेवी म्हणतात, घमंडे मीटिंगला उशीर होतोय चला. तर घमंडे जी मॅडम म्हणत निघून जातात. तर स्वीटी त्यांना असे हात जोडून तिथेच उभी आहे. प्रेक्षकांना तुम्हाला हे स्वीटीचं आजचं जे काही बोलणं आहे ते आवडलंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. का तिनं अति आगाऊपणा केला असं वाटतंय ते सुद्धा तुम्ही सांगा. तर प्रेक्षकांना इकडे ना स्वीटी आता घरात आली आहे. तर आई विचारतात, काय गं कोण होतं बाहेर? ते सीमाबाबींच्या फ्रेंड आल्या होत्या असं स्वीटी उत्तर देते. तर सीमा म्हणते, माझी फ्रेंड कोण? तर स्वीटी उत्तर देते, त्या दुर्गा मॅम असं म्हणून. आणि मग सीमा बघतच राहिले. तर इकडे प्रेक्षकांना दुर्गादेवी कशा बोलतायत बघा आता मकरंद बरोबर. मकरंद एक्साइटमेंटमध्ये आलाय, मॅडम तुम्ही आमच्या घरी आलेलात? तर दुर्गादेवी म्हणतात की हो, अरे म्हणजे काय झालं, आमची गोरेगावला एक मीटिंग होती आणि तिथून निघताना आपले घमंडे म्हणाले की हे तू तिथेच राहतोस जवळच म्हणून, आणि मग म्हटलं चला जाऊया, भेटूया, एक धावती भेट देऊया याला आणि यांच्या घरच्यांना असं म्हणून आलो होतो आम्ही. तर मकरंद म्हणतो, अरे वा, पण तुम्ही येताय घरी मला सांगितलं नाही घमंडेनी, नाहीतर मी माझ्या घरच्यांना आनंद झाला असता तुम्हाला भेटून आणि त्यांनी तुमचं स्वागतही छान केलं असतं. तर दुर्गादेवी म्हणतात, हो केलं ना, जंगी स्वागत केलंय आमचं असं म्हणून. तर मकरंद म्हणतो, अरे वा, that's great, म्हणजे पण मी कुठे होतो असं विचारतो. तर दुर्गादेवी म्हणतात, अरे तुझ्याच घरात होतास तू मकरंद.
तर मकरंद म्हणतो, एक मिनिट, तुम्ही माझ्या घरी आलात, सगळ्या घरच्यांनी तुमचं स्वागत केलं, पण मग मला कोणी का हा बोलवलं नाही, मला कोणी हाक नाही मारली? तर दुर्गादेवी म्हणतात, कारण बाहेरच्या बाहेरच आमचं स्वागत करण्यात आलं आणि बाहेरच्या बाहेरच आम्हाला हाकलवून लावण्यात आलंय, असं दुर्गादेवीने उत्तर दिलंय. तर मकरंद म्हणतो, काय? तर दुर्गादेवी म्हणतात, मला वाटलं होतं की तुझ्या घरचे खूपच सुसंस्कृत असतील, आम्हाला बोलावतील, आमच्याबरोबर थोडा वेळ बसतील, आमच्याशी छानशा गप्पा मारतील, पण नाही, त्याऐवजी माझा असा अपमान झालाय की मी तो आयुष्य कधीही विसरणार नाहीये. आणि मग मकरंद बघा कसा तिकडे रागावून बघतोय, लगेच त्याचा मॅडम एक्स्ट्रीमली सॉरी, म्हणजे कोणी केलाय तुमचा अपमान असं विचारतो तो, कोणी तुम्हाला बाहेरच्या बाहेर बाहेर हाकलून लावलं, तुम्ही सांगा मला, मी त्यांना तुमची माफी मागायला लावतो, सांगा मला, असं म्हणून मकरंद म्हणतोय. आणि मग दुर्गादेवी त्याच्याकडे बघत उत्तर देतात, तुझ्या बायकोने. आणि मग मकरंद बघा कसे डोळे मोठे करून बघतोय ते, माझी म्हणजे स्वीटीने असं विचारतो तो. तर हो बच्चा असं मकरंदला दुर्गादेवी म्हणतात आणि पुढे म्हणतात की हा, पण तू तिच्यावर रागवायचं नाहीस, मला असं वाटतं की ती आमच्यावर नाराज आहे असं म्हणून. तर मकरंद म्हणतो, नाही मॅडम तसं काही नाहीये. तर दुर्गादेवी म्हणतात, अरे तसं नसतं, तर मला ती ते बोलली नसती. आणि मग त्याच्यानंतर मकरंद विचारतो, ते म्हणजे मॅडम मॅडम नक्की काय बोलली ती तुमच्याशी असं विचारतोय. तर दुर्गादेवी म्हणतात, जाऊ दे रे बच्चा, काय आहे ना, आम्ही आपलं संभून तुझ्या घरी आलो होतो, पण त्यांना नाही वाटलं आम्ही आपले, असं म्हणतात दुर्गादेवी. आणि काय करणार असं विचारतात. तर मकरंद म्हणतो, अहो मॅम नाही मॅम सॉरी, पण असं म्हणून तर दुर्गादेवी पुढे मग विचारतात, मकरंद आम्ही तुला फूस लावून इथे कामाला बोलवलंय का? तर मकरंद म्हणतो, नाही नाही अजिबात नाही. आणि मग दुर्गादेवी पुढे म्हणतात, त्यांना असं वाटतं की तुला असं काम देण्यात आमचा काहीतरी स्वार्थ आहे. आणि मकरंद मान बाजूला करतो, तुमच्या प्रॉपर्टीवरती आमचा डोळा आहे. अरे तुमची प्रॉपर्टी आम्ही विकत घेतली आहे, विकत. अरे या खरेदी केलेल्या प्रॉपर्टीवर आम्ही अजूनही बुलडोझर चालवलेला नाहीये. कुणासाठी रे, आ कुणासाठी असं विचारतायत दुर्गादेवी. आणि म्हणतायत फक्त तुझ्या आईसाठी, कारण त्यांना ती प्रॉपर्टी परत विकत घ्यायची आहे, म्हणून एक वर्षभर आम्ही थांबायला तयार झालो. मला एक सांग मकरंद, तू कोण थांबेल रे हे असं असं विचारताय दुर्गादेवी. इतकी चांगली प्रॉपर्टी हातात असताना कोण थांबलं असतं का असं परत विचारतायत. तर मकरंद नाही म्हणून मान डोलवतो. तर पण मी थांबले असं दुर्गादेवी म्हणतात आणि म्हणतात, तुझी बायको तरी काय म्हणते, तुमच्या आयुष्यात मी विष कालवलं असं म्हणून. आणि मग मकरंद बघा कसा बघत राहतोय दुर्गादेवींकडे. प्रेक्षकांना आता मकरंद घरी येऊन स्वीटीला काय काय करेल, तुम्हाला काय वाटतं? बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर इकडे स्वीटीला सीमा म्हणते, उगाच काहीतरी बोलू नकोस असं म्हणून. आणि मग त्या काय माझ्या फ्रेंड वगैरे नाहीयेत. तर स्वीटी म्हणते की अच्छा, तर दुर्गा मॅडम आल्या होत्या कशाला? तर स्वीटी म्हणते, आई त्या रस्ता विसरल्या, मी त्यांना रस्त्याला लावलं असं म्हणते. तर सीमा विचारते, काय म्हणजे तू त्यांना घालवून दिलंस? तर स्वीटी म्हणते की हो, आपल्या घरावर वाईट नजर टाकणाऱ्यांना घालवायलाच पाहिजे नाही, असं उत्तर दिल्यानंतर सीमा बघा कशी बघते. तर आई म्हणतात अगदी बरोबर. तर स्वीटी म्हणते, आई काही जणांना ना मी बिनडोक वाटते असं म्हणते, कारण मी घरात ना माझं डोकं जास्त वापरत नाही. म्हणजे असं म्हणते काय आहे, घरातलीच लोकं आपलीच असतात ना, म्हणून मी असं डोकं लावत नाही. आणि मग त्याच्यानंतर मग असं घरातच असं उगीच कशाला शातीरपणा दाखवायचा असं स्वीटी परत म्हणते. आणि मग आई विचारतात शातीर म्हणजे काय, धूर्त का? तर सीमा बघा कशी बघतीये. कारण सीमा स्वीटी पुढे म्हणते, घरातल्या काही धूर्त जणांना असं वाटतं की माझा भाबडेपणा म्हणजे माझा बिनडोकपणा आहे असं म्हणून, पण अशा लोकांना ना मी बरोबर त्यांची जागा दाखवून देते असं म्हणून आता स्वीटीनं सांगितलंय. आणि मग सीमा आणि आई स्वीटीकडे बघतायत. प्रेक्षकांनो, स्वीटीनं खरंच तसं वागायला पाहिजे असं मला वाटतंय, निदान सीमाच्या बाबतीत तरी. आणि मकरंदचं तर काय बघूया पुढे, स्वीटी खरंच उत्तर देणं गरजेचं आहे मकरंदला. बघूया आता पुढे काय काय घडतंय ते. कारण मकरंद इकडे म्हणतोय, मी तुमच्या म्हणजे तिच्या वतीनं मी तुमची माफी मागतो प्लीज, मी तुझ्या वहिनीची फसवणूक केली आहे, तिला काहीतरी प्रॉमिस करून तुमच्या घरातल्या सगळ्यांच्या विरोधात मी उभं केलंय. अरे असं काय काय नी काय काय बोलली ती मला, वाह असं दुर्गादेवी म्हणतात. तर मकरंद बघा कसं बोलतोय. दुर्गादेवी पुढे म्हणतात, हो असं पण बोलली की तुझी आई माझ्यापेक्षा किती श्रेष्ठ आहे, एक साधी हाऊसवाईफ पण तिच्या व्हॅल्यूज माझ्यापेक्षाही किती महान आहेत हेही तिनं मला बोलून दाखवलं मकरंद असं म्हणतात त्या दुर्गादेवी. आणि मग मकरंद परत हात जोडतो आणि म्हणतो, मॅम मला खरंच कळत नाहीये की ती असं कसं बोलली तुमच्याशी, मी पुन्हा एकदा तिच्या वतीनं तुमची माफी मागतो मॅडम, सॉरी. तर दुर्गादेवी म्हणतात, मकरंद बच्चा, अरे नाही नाही, तू कशाला सॉरी म्हणतोयस, हे बघ यात तुझी काही चूक आहे असं विचारतात दुर्गादेवी. आणि म्हणतात, हे बघ मकरंद, मला असं वाटतंय की तू ना इथे काम करतोयस ना, हे तुझ्या घरच्यांना लोकांना आवडत नाहीये. आणि मग मकरंद रागावतोय. दुर्गादेवी म्हणतात, तू इथलं काम सोडलंस तरी चालेल, नाही म्हणजे काय आहे ना, इतकं चांगलं काम करतोयस तू, पण असं जाऊ दे, डोळ्यात पाणी बिणी आणून बोलतात बरं का दुर्गादेवी. आणि म्हणतात, उगाच माझ्यामुळे तुमच्यात भांडणं नको रे असं म्हणतात बरं का, आणि प्लीज म्हणजे तुम्ही जा तू आपण असं म्हणून त्या मकरंदला जायला सांगतात. दुर्गादेवींचं नाटक बघा कसं आहे ते प्रेक्षकांनो, ही एक दुर्गादेवींची चालच होती. तर त्याच्यानंतर स्वीटी पुढे इकडे म्हणते, मेरी विनम्रता को कोई मेरी कमजोरी नहीं समझे बस असं म्हणून सांगते. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी हसते, तर आई पण हसून उत्तर देत आहे तिच्याकडे आणि स्वीटी निघते तिकडनं. तर खरंच सीमा, हे बघ कोणाच्याही शालीनतेला आपण त्याची कमजोरी समजता कामा नये असं, आणि आपला मोठेपणा आणि आपल्या वागण्यातनं दिसला पाहिजे, बोलण्यातनं नाही असं आई आता परत सीमाला लेक्चर देत आहेत. सीमा तोंड वाकडंच करते. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते, कारण मकरंद नक्कीच काहीतरी करणार. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये इकडे तुझ्या नवऱ्याला माहितीये का तुझा तिच्या बरोबर परदेशी जायची इच्छा नाहीये, त्याचं सीमा इकडे विचारते आणि मग सीमाला परत स्वीटी काहीतरी उत्तर देते. ती म्हणते, तुम्ही सगळ्यांच्या भागाने मिसेस नारडाला जाऊन भेटताय, तुमच्या नवऱ्याला माहिती आहे का असं विचारते ती. आणि ह्या दोघींची बाचाबाची उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे समीर कुणाला तरी सांगतोय की हा माझा म्हणजे कुठला तरी व्यक्ती आलाय, तो माझा मित्र आहे, चड्डी बड्डी यार आहे, शाळेपासून एकत्र होतो. तर सीमा म्हणते, तो आता सक्सेसफुल माणूस झालाय, त्याला सांगू नकोस हा की तू केटरिंगचा बिझनेस वगैरे करतोयस ते.
सीमा आणखीन बरंच काही बोलणार आहे, ते आपण उद्याच्या भागात बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर.